नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला custardcake कसा बनवायचा ते दाखवणार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे ही सुद्धा. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. custardcake बनवण्यासाठी मी इथे अर्धी वाटी कस्टर्ड पावडर घेतली आहे, अर्धी वाटी तेल घेतलं आहे, अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटी दूध घेतलं आहे. त्यासोबतच मी इथे दीड वाटी मैदा, दोन वाटी टुटी फ्रुटी आणि एक चमचा बेकिंग पावडर घेतले आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. एका बाउलमध्ये पहिल्यांदा मी तेल घालते. हे अर्धी वाटी तेल घेतलं आहे मी आणि आता अर्धी वाटी पिठी साखर, अर्धी वाटी पिठी साखर घेतली आहे. आता आपण ही पहिल्यांदा मिक्स करून घेऊयात तेलामध्ये, विस्करने मिक्स करून घेऊयात. इथे साखर मेल्ट झाले आहे यामध्ये तेलामध्ये. आता आपण पहिल्यांदा टीनला तेलाने ग्रीस करून घेऊयात. तेलाने व्यवस्थित असं ग्रीस करून घेऊया आपण सर्व बाजूंनी. आता यावर आपण एक चमचा मैदा घालूयात आणि डस्ट करून घेऊयात. सर्व साईडला मैदा लागला पाहिजे असं फिरवून आपण डस्ट करून घेऊयात.
आणि हा एक्स्ट्राचा मैदा काढून घेऊयात. इथे आपला टीन रेडी आहे. आता आपण पहिल्यांदा कढई प्रीहीट करायला ठेवूयात, कारण आपण हा केक कढईमध्ये करणार आहोत. कढईमध्ये मी मीठ घातलं आहे आणि त्यावर स्टँड ठेवलं आहे. आता आपण झाकण ठेवूयात आणि दहा मिनिटासाठी कढई आपण प्रीहीट करून घेऊयात. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूयात. इथे एक मी चाळण घेतली आहे, त्यामध्ये हा मैदा घालते. मैदा आणि कस्टर्ड पावडर आपण चाळून घेणार आहोत. यामध्ये कस्टर्ड पावडर ही मी अर्धी वाटी घेतली आहे आणि मैदा दीड वाटी घेतली आहे. आणि यामध्येच मी बेकिंग पावडरसुद्धा घालून घेते. आता आपण हे चाळून घेऊयात. मी हे चाळून घेते, त्यानंतर पुढची प्रोसेस बघूयात. इथे मी चाळून घेतलं आहे सर्व. आता आपण हे मिक्स करून घेऊयात. त्यानंतर थोडंसं थोडं थोडं दूध घालूयात. पहिल्यांदा आपण हे तेलामध्येच पहिल्यांदा मिक्स करून घेऊयात. आता थोडं थोडंसं दूध घालत आपण हे मिक्स करून घेऊयात. जर गरज लागली तर आपण थोडंसं दूध आणखी घेऊ शक घेऊयात. आता उरलेलं दूधसुद्धा मी यामध्ये घालते पूर्ण. आता मी अर्धी वाटी पूर्ण घातलेलं आहे, उरलेलंसुद्धा. आता आपण हे पुन्हा मिक्स करूया व्यवस्थित. मी इथे आणखी तीन चार चमचे दूध घेतलं आहे. पुन्हा आपण हे मिक्स करूया. हे सुद्धा दूध आपण यामध्ये घालूयात संपूर्ण. आता आपण हे मिक्स करून घेऊयात. इथे बॅटर व्यवस्थित आपलं मिक्स करून झालं आहे. हे पहा, अशी कन्सिस्टन्सी हवी आहे, फ्लोईंग कन्सिस्टन्सी हवी आहे या बॅटरची. आता आपण वेळ न घालवता लगेचच टीनमध्ये हे घालून घेऊयात.
ही कस्टर्ड पावडर व्हॅनिला फ्लेवरची आहे. हे बॅटर तयार झाल्यावरती जास्त वेळ न घालवता पटकन हे टीनमध्ये घालून आपण बेक करायला ठेवायचं आहे केक. आता आपण हा टॅप करून घेऊयात. आता कढईवरचं आपण झाकण काढून घेऊयात आणि आपला हा केकचा टीन यावर या स्टँडवर ठेवून देऊयात आणि वर आपण आता टुटी फ्रुटी घालूयात. अगदी सोपा आहे हा केक बनवायला. आता यावर झाकण ठेवून आपण पस्तीस ते चाळीस मिनिटं हा बेक करून घेऊयात. मध्ये दहा मिनिटांनी आपण हा चेक करायचा आहे झाकण काढून. चला तर मग आता दहा मिनिटांनी आपण थोडंसं परत चेक करून घेऊया. चाळीस मिनिटं झालेत, आता आपण झाकण काढून बघूया. टीन यामध्ये ठेवल्यानंतर मी दहा मिनिटांनंतर चेक केलं होतं एकदा. आता आपण टूथपिक घालून बघूयात याच्यामध्ये आपला केक इथे शिजलाय का. हे पहा, टूथपिक एकदम क्लीन आले, म्हणजे याचा अर्थ आपला केक मस्त शिजलाय, बेक झालाय. चला तर मग आता आपण हा केक थंड होऊ देऊयात. केक इथे माझा झालेला आहे. केक इथे आपला custardcake खाण्यासाठी तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही खमंग खुसखुशीत रेसिपींसोबत. धन्यवाद.